नमस्कार मंडळी, नवीन vlog स्वागत आहे तुमचं. तर आज चाललो आहे आपण मूवी बघायला, नवीन आला आहे छावा. तसंच पुण्यात थोडा फेरफटका मारू, निघूया. आज सुट्टी आहे. छावा पिक्चर आला आहे नवीन, बघितलं तुम्ही, रिव्ह्यू चांगला आहे. बघू कसं काय, माझा पण रिव्ह्यू देईल मी व्हिडिओच्या शेवटी, तर व्हिडिओ नक्की बघा. चला चाललोय मी ऑन the way. ऊन एवढं आहे, थोडं थांबलो, ब्रेक घेतला, नेरा प्यावा म्हणलं. पावणे एकचा शो आहे, अजून टाईम आहे. हे समोर आपले मेट्रो चालली आहे, पुणे मेट्रो पिंपरीच्या साईडला चालली. झालं आपलं नेरा पिऊन, निघूया आता. आलोय थिएटरला, पार्किंगला. पार्किंग चार्ज आहे इथं वीस रुपये. इकडं गाडी लावली मागं. राहुल थिएटरला आलो आपण, सत्तर एम एम. आज कोण सोबत नाही, सोलो आहे. मंडे सुट्टी होती, त्यामुळं आलं एकटाच. बघूया आता कसं आहे मूवी काय. जातो आतमध्ये. छावा लाईन लागलेली आहे. पावणे बाराचा शो आहे, सॉरी पावणे एकचा, साडेबारा वाजले. जाऊया आतमध्ये. पाणी बॉटल आलेले आत.
स्क्रीन वनला आहे आपला राहुल थिएटर. वन छावा. हे मॅट. बसलेलो आहे. होईल आता चालू थोड्या वेळात. इंटरवल झाला, खायला घेतला. झाला आहे मूवी बघून, एकदम भारी केलेलं आहे. जे काही परिस्थिती आहे खरी ती दाखवली. त्या काळात संभाजी महाराजांनी काय काय त्याग केला आहे आपल्या धर्मासाठी, स्वराज्यासाठी, ते दाखवले. तुम्ही बघितलं असेल तर सांगा नक्की कसा वाटला तुम्हाला मूवी. खूप चांगला मूवी, तुमच्या लहान मुलांना दाखवा जे शाळेत असतील आत्ता. चला निघतो आता. खरंच मूवी बघून एकदम असं शांत होतं. शेवट असा आहे मूवीचा, जो संभाजी राजांवरती जो अत्याचार झाला तो दाखवला सगळा. दिग्दर्शकाचं मानलं पाहिजे त्यांना की खूप चांगलं दिग्दर्शन झाले मूवीचं. सर्वांची विकी कौशलने तर एकदम भारी परफॉर्मन्स दिलेला आहे, one of the best performance त्याचा. पब्लिक एवढी वेगवेगळे रिॲक्शन होत्या लोकांच्या शेवट झाला तेव्हा मूवीचा. तर नक्की बघा, तुमच्या घरच्यांना पण दाखवा विथ फॅमिली. आपला मराठ्यांचा इतिहास तुम्हाला बघायला भेटेल.